जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये महिला अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. यामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून या घटनांना वचक बसावा आणि महिला तरुणी सुरक्षित व्हाव्यात यासाठी शक्ती कायदा त्वरित लागू करण्यात यावा या मागणीसाठी आज नाशिकच्या सिन्नर बस स्थानक परिसरात शिवसेना युवती सेना यांच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिक, महिला पोलीस कर्मचारी, महिला बस वाहक, महाविद्यालयीन तरुणी यांनी या मोहिमेला पाठिंबा दर्शवत शक्ती कायद्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी अशी मागणी केली आहे. यावेळी युवती सेना जिल्हा युवती अधिकारी श्रद्धा मुठाळ, तालुका युवती अधिकारी निकिता गायकवाड, साधना चित्रे, शिवानी बोराडे, कविता जाधव, साक्षी बोराडे यांसह युवती सेना, युवक सेना पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.